रोहित हा अठरा वर्षांचा मुलगा होता. अभ्यासात ठीकठाक होता तो. आई वडिलांचा आज्ञाधारक होता आणि चांगला मित्र पण होता. जस जसा तो किशोरावस्थेतून युवक होऊ लागला, तसतसे त्याचं मन भटकू लागला. इंटरनेट, मोबाईल आणि एकटेपणाच्या दुनियेत तो हळूहळू अशा जाळ्यात अडकला ज्याचा त्याला अंदाजही नव्हता. सुरुवात फक्त मजेसाठी होती. रात्री उशिरा मोबाईलवर रील्स पाहणं, पॉर्न साईट्सवर जाणं आणि आपल्या भावना गमावणं. त्याला वाटायचं, हे तर नॉर्मल आहे, सगळेच करतात, याचं काय एवढं? पण खरी अधोगती इथूनच सुरू झाली. हळूहळू सवय नशा बनली. रोहित रोज स्वतःपासून दूर जात होता. प्रत्येक सकाळी आरशात पाहिलं की त्याला स्वतःकडे पाहवत नसे. आत्मविश्वास संपत चालला होता. अभ्यासात लक्ष लागत नव्हतं. डोळ्यांत अपराधीपणा, चेहऱ्यावर थकवा, शरीर कमकुवत आणि मन अस्थिर. तो चिडचिडा झाला होता, लहान लहान गोष्टींवर चिडायचा. सर्वात वाईट म्हणजे त्याने आपल्या आयुष्याचं नियंत्रण गमावलं होतं. एक दिवस तो फुटून रडला. आईवडिलांसमोर सगळं उघडं केलं. कसं तो वाईट सवयींमध्ये अडकला, कसं स्वतःशीच लाज वाटते आणि कसा तो यातून बाहेर पडायचा आहे, पण जमत नाही. वडिलांनी त्याला घट मिठी मारली आणि फक्त एवढंच म्हटलं, चूक करणं पाप नाही रे, पण तीच चूक पुन्हा करणं हे पाप आहे. अजून वेळ आहे, स्वतःला बदला. बदलाची सुरुवात झाली. त्या दिवशी रोहितने ठरवलं, आता पुरे. त्याने सर्वप्रथम पॉर्न आणि सोशल मीडियापासून दूर राहायला सुरुवात केली. मोबाईलमध्ये पॅरेंटल लॉक लावला आणि साधा कीपॅड फोन वापरू लागला. रोज सकाळी लवकर उठून ध्यान, योगा आणि वाचन सुरू केलं. ब्रह्मचर्य, मनाची शक्ती, ध्यानाचे महत्त्व अशा पुस्तकांचं वाचन. एक डायरी बनवली. दररोज लिहायचं, आज मी स्वतःला कुठे थांबवलं, कुठे चुकलो आणि कुठे उभा राहिलो. सहा महिन्यांनी तो आधीचा रोहित राहिला नव्हता. चेहऱ्यावर तेज, डोळ्यांत आत्मविश्वास आणि मनात समाधान. त्याला समजलं, सेक्सविषयीची सतत विचार ही एक मानसिक सवय आहे जी स्वतःवर नियंत्रण ठेवल्यानं थांबवता येते. आज तो इतरांना शिकवतो. तुम्हाला जर असं वाटत असेल की तुम्ही अंधारात अडकले आहात, तर लक्षात ठेवा, तुम्ही एकटे नाही आहात. पण त्यातून बाहेर पडण्याची शक्ती तुमच्याच आत आहे. मित्रांनो, तुम्हाला शिकवण म्हणजे वाईट विचार ही फक्त सुरुवात असते, पण ती तुम्हाला हळूहळू नष्ट करते. ब्रह्मचर्य आणि आत्मसंयम या जुन्या गोष्टी नाहीत, त्या आजच्या जगात सर्वात जास्त गरजेच्या मानसिक शक्ती आहेत. सेक्सचं व्यसन म्हणजे एक नशा आहे जी तुमची ऊर्जा, विचार आणि आत्मा पोखरून टाकते. आज जर थांबलात नाही तर उद्या पश्चाताप करावा लागेल. शेवटचा विचार, स्वतःला एक प्रश्न विचारा, तुम्हाला आयुष्य मोबाईलच्या स्क्रीनवर संपवायचंय का, की आत्मसंयमाच्या बळावर स्वतःला असं घडवायचंय की तुम्ही जग बदलू शकाल? नाही ना? तर मित्रांनो, तुम्ही पण हा एक निर्णय घ्या आणि जीवन बदला. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.